नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण तोरणा किल्ला पाहायला आलो आहे. तर तोरण्याचं अंतर पुण्यापासून आहे 80 किलोमीटर, 80 किलोमीटर. आणि आता आपण पोचलो आहे बेस विलेजमध्ये, जे खाली आहे. इथे तुम्हाला पाहायला भेटेल पूर्ण पार्किंग स्पेस आहे आणि इथपर्यंत तुम्ही गाडी नेऊ शकता. इथून एवढा ट्रेक आहे आणि साधारणतः एवढ्या हाईटवर तुमची गाडी येते. छोटासा घाट आहे आणि इथून पुढं आपला ट्रेक स्टार्ट होतो. निघूया किल्ल्यावरती आणि किल्ला एक्सप्लोअर करू. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा पहिला किल्ला जिंकला होता. इथून स्वराज्याची सुरुवात झाली. शपथ घेतली होती रायरेश्वरावर. त्यानंतर ना हा किल्ला जिंकून स्वराज्याचे आपले पहिले तोरण बांधले होते. तर चला जाऊया आपण.
तोरणा किल्ला हा पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच 1403 मीटर डोंगरी किल्ला असून तो मराठी इतिहासात अत्यंत महत्त्वाचा किल्ला आहे.
माझ्यासोबत आहे अक्षय, स्नेहा, इथं उज्ज्वला दिसत असेल. स्नेहा म्हणते तिच्या तोंडात हवा गेली त्यामुळे तिला कसं तरी होत आहे. तू आज बिबट्या बनून का आली आहे? आणि हा बघा असा निसर्ग. चला गाईज, एवढा अजून बाकी आहे, अर्धा पाऊण तासाचं, अर्ध्या तासाचं पॅच आहे. पण हे खूप स्लो चालतात आहे, त्यामुळे टाईम लागतोय. हे बघा तोंड बघा यांचं कशी बसले तांगड्या पाय बसून, जीव गेलाय, बळ बळ चढते ते.
हाडकं यायला लागली वरती.
अर्धा टाइम तर वर ओढून आणायला लागले असले. आपण आलोय महादरवाज्यातून वरती. एक तासात वरती आलोय. वाटलं होतं जास्त टाइम लागेल, पाऊण तासातच आलो असतो, पण हे गँग लई दमली होती. गाईज का कहना चाहते हो?
गाई कछू ना जिरली आमची चांगली.
<laughs> तर आता आपण आलोय दुसऱ्या महादरवाज्यातून आतून, त्याच्या बुरुजावर आहे. तुम्हाला दाखवतो गौमुखी आकाराचा हा महादरवाजा आहे. तो दिसतोय तो पहिला महादरवाजा. तिथून वरती आलं की आपल्याला हा दुसरा महादरवाजा लागतो. इथून पायऱ्या आहेत आणि इथून हा जो मधला गॅप दिसतोय इथं दरवाजा आहे. तर इथून आपण आतमध्ये एंटर होतो.
वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी 1646 मध्ये हा पहिला किल्ला जिंकून हिंदवी स्वराज्याचे स्वप्न प्रत्यक्षात आणले.
हा दरवाज्यातनं आलं की आपल्याला इथं मॅप आहे किल्ल्याचा. इथून आलो होतो आपण. आता ते पाण्याचं टाकं पाहूया, ती वास्तू पाहू, तिकडची वास्तू पाहू आणि त्या साईडने वर जाऊ.
महादरवाज्यातून आतमध्ये आल्यानंतर ना आपल्याला हे समोर पहिलं पाण्याचं टाकं आपल्याला पाहायला मिळतं.
ह्या पाण्याच्या टाक्याच्या शेजारीच ही एक वास्तू आहे. ठिकाणी बोर्ड नाही आहे कशाचं आहे नक्की. इथे एक छोटंसं मंदिर दिसतंय. एक्झॅक्ट माहीत नाही आहे, इथं पण बोर्ड नाही आहे. जर कोणाला मग माहीत असेल हे मंदिर कशाचं आहे तर तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. इथं पण रूम आहे छोट्याशा. खाली दिसते ते आहे पाण्याचं टाकं आणि त्याच्या बाजूला हे आहे लकडखाना.
तोरणा किल्ला कधी आणि कोणी बांधला याचा पुरावा आज उपलब्ध नाही. येथील लेण्यांच्या आणि मंदिराच्या अवशेषांवरून हा शैवपंथाचा आश्रम असावा असा अंदाज आहे.
आल्यानंतर तिथे एक पाण्याचं टाकं होतं आणि त्याच्याच बरोबर इथे दुसरं एक पाण्याचं टाकं आहे. पुरं असं पाणी क्लीन आहे, पिण्यासारखं पाणी आहे. आणि आता आपण पुढे जाऊया. इथं तोरणेश्वर महादेव मंदिर आहे आणि हा पूर्ण वरचा बालेकिल्ल्याचा परिसर आहे. स्पष्टपणे तुम्हाला सगळ्या वास्तू दिसतील आणि लांबनच दिसतात. आम्ही ज्यावेळेस किंजळगड किल्ला केला होता एकदा पावसाळ्यानंतर, झाडं खूप वाढली होती, आम्हाला काहीच दिसलं नव्हतं. त्यानंतर ना एकदा फेब्रुवारीमध्ये केला, असंच होतं वातावरण. सगळ्या वास्तू तिथं आम्हाला क्लिअर कट दिसल्या, मध्ये मध्ये उभं राहिलं की किल्ल्याच्या. आणि लास्ट टाईम आम्ही काहीच बघितलं नव्हतं. त्यामुळे हे बेस्ट टाईम राहतो विंटर किल्ले फिरायचा. तुम्हाला सगळं प्रॉपर किल्ला एक्सप्लोअर करता येतो. आपण सकाळी निघालो होतो पुण्यावरून 5:30 वाजता, 5:45 वाजले होते, 5:30 5:45. त्यानंतर ना ब्रेकफास्ट करून आपण पोचलो 9:15 वाजता. आपण इथं ट्रेक स्टार्ट केला बेस विलेजपासून आणि साधारण 9:15ला चालू केला होता, 10:30ला आपण वरती पोचलो. त्या साईडला जे होतं ते आहे लक्कडखाना, त्याच्या तिकडं खोकड पाण्याचं टाकं, हा महादरवाजा, ही तटबंदी आहे आणि इथून आपल्याला पाण्याचे टाके दिसतात, ते क्लिअर पाहायला दिसतात. इथे एक वॉल आहे, इथे एक पाण्याचं टाकं आहे, तिथे एक वॉल दिसत असेल छोटीशी, त्याच्या पलीकडे पण पाणी आहे. आणि इथून आपण पुढे चाललो आहे. येताना आपण ह्या साईडने जाऊया आता वरती आणि येताना त्या साईडने येऊया. तर आता आपण पाहणार आहोत झुंजार माची, त्यानंतर बुधला माचीकडे जाऊ आणि तिकडून रिटर्न आलं की मग आपण डिसेंड करायला चालू करू. स्टे ट्यून गाईज, मी तुम्हाला किल्ला पूर्ण दाखवतो. आपण इथून आलेलो आहे आणि तिथून आल्यानंतर ना आपल्याला इथे एक मारुती मंदिर पाहायला भेटते. छोटेसे देवळीत आहे मंदिर.
तर ते बेस विलेज आहे खाली, इथं आपण गाड्या लावल्यात आणि इथून स्ट्रेट अशी ट्रेल आहे. इथून वरती आलेलो आहे आपण, इथून दिसत असेल. आणि त्या साईडने महादरवाजात आत येतो. आणि ही झुंजार माची आणि ही आतली रूम. वरचं स्ट्रक्चर पाहू शकता तुम्ही, फक्त शेड नाही आहे ह्याच्यावरती, आता प्रॉपर आहे आतमध्ये. तिकडून खाली झुंजार माचीला जायला रोड आहे, रस्ता. आणि आपल्याला हा समोरचा दिसतोय तो आहे राजगडाचा बालेकिल्ला, राजधानी आपली स्वराज्याची पहिली. ऊन खूप झाले, झुंजार माची पाहू आणि त्यानंतर मग तिकडं आपण बुधला माचीकडे जाऊया.
इसवी सन 1470 ते 1486च्या दरम्यान बहामनी राजवटीसाठी मलिक अहमद याने हा किल्ला जिंकला. पुढे हा किल्ला निजामशाहीमध्ये गेला.
खाली दिसते ती आहे झुंजार माची. इथून महादरवाजा आहे, इथून खाली उतरलं की इथं आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला भेटते आणि ते शेवटचं टोक आहे. आणि हा समोर दिसतोय तो आहे राजगड. तो तिकडं बुरुज दिसतोय, तिकडं झुंजार माची आहे. त्या साईडने आता आपण आलो तर इथं आपल्याला अवशेष दिसतात आहे खोलीचे, वाडा असेल त्यावेळेस, ह्या त्यावेळेसच्या काळाचा. त्यानंतर ना मेंगाई देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे. तिथून पुढे गेलं की आपल्याला कोकण दरवाजा पाहायला भेटेल.
गडावर आपल्याला हे प्राचीन मेंगाई मातेचं मंदिर आपल्याला इथे पाहायला मिळते.
होतं मेंगाई मातेचं मंदिर. आपल्या इथं दीपस्तंभ पाहायला भेटतात आणि या पायऱ्या चढून आलं की आपल्याला इथं महादेव मंदिर पाहायला भेटतं. तर पुढे एक नंदी आहे आणि हे आहे महादेव मंदिर.
निजामशाहीनंतर शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला व याचे नाव प्रचंडगड असे ठेवले आणि गडावर काही इमारतीही बांधल्या. महाराजांनी आग्र्याहून आल्यावर अनेक गडांचा जीर्णोद्धार केला. त्यात 5000 होन इतका खर्च त्यांनी तोरण्यावर केला.
दोन पाण्याचे टाके पाहायला भेटतात. ते क्लीन पाणी आहे, मासे पण आहेत त्याच्यामध्ये. तिथे एक पाण्याचं टाक आहे. तसंच इथं अंडरग्राऊंड पाहिलं तर तिथं होल दिसेल तुम्हाला. तर हे रांजण टाईप आहे खाली आणि तिथं पण एक आहे. तर ह्याच्यामध्ये त्यावेळेस काहीतरी साठवत असतील. हे तर चुलीसारखं दिसते, दोन आहेत, धान्य वगैरे काहीतरी ठेवत असतील त्यावेळी. आणि ह्याच्या पलीकडं पाण्याचं अंडरग्राऊंड टाक आहे, खांब टाके टाईप. कोकण दरवाजाला जाताना आपल्याला इथे एक पाण्याचं टाक पाहायला भेटते. हौद आहे चांगला मोठा, पाणी पिण्यासारखं नाही, खूप घाण आहे. आता जाऊया आपण ह्या साईडने खाली उतरलं की आपण बुधला माचीला जाऊया. आणि हा कोकण दरवाजा पण आहे. ह्या साईडने जर तुम्ही खाली गेला तर खाली रूट ट्रेल दिसत असेल. ह्या ट्रेल मार्गे तुम्ही इकडं आपल्या राजगडाला पण जाऊ शकता. तर आता आपण जाऊया इकडून खाली बुधला माचीकडे.
पुढे छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृण हत्या झाल्यावर हा किल्ला मोगलांकडे गेला. शंकराजी नारायण सचिवांनी तो परत मराठ्यांच्या ताब्यात आणला. पुढे इसवी सन 1704 मध्ये औरंगजेबाने हा किल्ला जिंकून घेतला. त्यानंतरनं पुढे 4 वर्षांनी हा किल्ला पुन्हा मराठ्यांनी जिंकून घेतला. कोकण दरवाजातून खाली आल्यानंतर आपल्याला हा इथे चिलखती बुरुज पाहायला मिळतो. चिलखती बुरुजाच्या बाहेर जाण्यासाठी आपल्याला ही छोटी वाट आपल्याला पाहायला मिळते.
आत्ता आपण बालेकिल्ल्यावरनं खाली आलो आहे बुधला माचीकडे. आणि किल्ल्याची दोन्ही साईडला तटबंदी आहे, ह्या साईडला पण आहे, ह्या साईडला पण आहे. पावसाची माती पूर्णपणे खाली आल्यामुळं हे पूर्ण एक साईडचं पूर्ण असं तटबंदीपर्यंत बुजलं गेलेलं आहे. पूर्ण तटबंदी बुधला माचीची तिथपर्यंत आहे. ह्या साईडला कोणच येत नाही, सगळे बालेकिल्ल्यावरनं रिटर्न जातात. ही साईड कोण पाहायला जास्त येत नाही. ह्या साईडला पण पाण्याचे टाके आहेत, बुरुज आहेत, एकदम सुस्थितीत आहेत अजून. आणि त्या साईडला कोणी आलेलं पण नाही आहे जास्त. हे वरचा रूट आहे हा वाला. ह्याच्या खाली बघा तटबंदी आहे आणि ह्याच्यामध्ये पाण्याचे टाके पण आहेत मध्ये, आधी पलीकडच्या साईडला पण आहे. तिकडून आलो आपण बुधला माचीकडे. आपल्याला इथे पाण्याचा हौद पाहायला भेटतोय. अजून तिकडं भरपूर आहे पुढे, नाही म्हणलं तर अर्धा किलोमीटर पुढे आहे अजून. तटबंदी दिसते बघा इथून.
खतरनाक बांधकाम केलं असेल त्यावेळेस. कसलं कातळ काढ आहे पूर्ण. त्याच्या एवढ्या एजला जाऊन काम करायचं म्हणलं कसलं रिस्की काम आहे. तिथपर्यंत शेवटचा बुरुज. आता आपण आलो इकडं, हा आहे बुरुज. आणि ह्या साईडला बिलकुल झाडं नाहीत, वाट मळलेली नाही आहे वरची एवढी. तर गाईज आपण आलोय महादरवाजापाशी परत. बॅक साईडला दिसत असेल, खूप ऊन आहे त्या साईडला, एक पण झाड नाही आहे, तरी जाऊन आलो. हालत खराब झाली उन्हाने. आता वरती जाऊया, पेटपूजा करू आणि डिसेंड करायला चालू करूया. तर भेटूया पेटपूजा करताना.
त्या सालपटनी.
मग काय चाल, मग काय हे नाही
त्या सालपटामध्ये अर्धी काकडी जाईल. <laughs> इथं खायचे वादत पहिलेच.
टोमॅटो बारीक बारीक काप चांगले.
मार खायचं का तुला? एक तर पोरगी असून येत नाही काय. गाईज मी गाडा होता आधी. आपली भेळ रेडी झालेली आहे, आता पेटपूजा करायची मस्तपैकी लेमन भेळ. चला काय करतोय, चहा करायला काय नाही आहे, पण बिस्किट मला खायचंय.
हा, तर पाण्यासकट, बस
मन समाधानी असलं पाहिजे. मग आता ह्याच्यातलं ह्याच्यात ओतून चालले.
पाण्यासकट बिस्किट खातोय,
थोड़ा टाइम लगेगा बट मज़ा आ जाएगा.
पण हो जाएंगे.
इसको ढक्कन धोके फिर से इसको लगा देंगे. इसको लगा डाला तो ओ ला झिंगा डाला.
अरे
<laughs> मग अशी कॅप नव्हती, हेल्मेटची कॅप लावली, त्याला मागं नॅपकिन लावला, झाली कॅप माझी. बच गया ना मैं. का बोलती तू? मिस कर दिया तुम लोगों ने. हट पार्ले जी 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 माने जी एस.
गेल्या.
आता हे 800 हजाराला आहे, 800ला हिला देणार.
हा
त्यानंतर 600चं उज्जीचं, 400चं माझं राहिलं, 2200चं अक्षयचं 2 लिटर.
हा हा.
आणि हे 2 खाली राहते ते गाडीपाशी गेलो, सबको थोडा थोडा गला सुखाने के लिए मिलेगा, बाकी बात खत्म. बंद कर, चल बंद कर बँड बाय. समोरचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसा एन्जॉय करतो आत्ता आम्ही. सगळे चिलमध्ये झोपले बघा, इकडे बघा कोणाचा मेकअप चालला आहे, इकडे कोण झोपलंय, इथं मी आहे, इथं अक्षयला बघू शकता. आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो आता, हे बघा समोर. तर गाईज आत्ता वाजले 4:30 आणि आत्ता आपण करतोय किल्ला तोरणा किल्ला डिसेंट. तर साधारण मला वाटतं अर्धा ते पाऊण तास लागेल आपल्या गाडीपाशी जायला. त्याच्यानंतर ना मग आपण निघूया घराकडे. तर स्टे ट्यून, गाडीपाशी गेल्यावर तुम्हाला सांगतो.
तर भेटूया आता किल्ल्या खाली उतरताना. चला रे गाईज, झोपा झाल्या ना?
झालं झोपा.
हा, तोंड बघा गाईज कशी झाले झोपेत उठून. गोरत होती, इकडच्या अंगावर तिकडच्या अंगावर होती, जसं घरात झोपली बेडवर.
ते चादर कुणी आणली होती रे?
काही मुस्कटून झोपले. लय डेंजर पुरी राव. मला तर 2 मिनिटं पण झोप नाही लागली, आम्ही लगेच झोपलो. चला पटापट चला.
कंटाळा नाही आला, गुडघे आणि पायाचे अंगठे दुखतात.
गुडघेन काय म्हणजे डोकं दुखतंय तुझं?
पायाचे अंगठे दुखतात ते. हा.
हा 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 हा. ह्याचा पण पाय लचकलाय.
पाय गेला माझा.
लचक लचक लचक.
हे कोणते प्रकारचे ठुमके.
चला चला गाईज, आता तुम्हाला जेवण नाही, तुम्हाला डायरेक्ट घरी सोडतो.
चलो
आणि
चला चला गाई श्री आम्हाला चला चला गाई, तिला पण मस्का खायचंय समोर ती चालली तिला.
काय काय आता का FC रोडला जायचं काय? तर गाईज 50 मिनटं लागले खाली डिसेंड करायला. तर पोचलो आता आपण खाली. आता वाजलेत 5:45. आता निघूया आपण पुण्याकडे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये.